Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरणात रोज अशा काही गोष्टी समोर येत आहेत ज्यामुळे राजेंद्र हगवणे, जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या घरात नेमकं काय सुरू होतं असा प्रश्न पडतो. कारण ज्याप्रमाणे वैष्णवीचा अमानुष छळ झाला आणि त्यातून तिने आत्महत्या केली, तसाच छळ त्यांच्या मोठ्या सुनेचाही झाला होता. नेमकं काय घडलं होतं या मोठ्या सुनेसोबत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Vaishnavi Hagwane हिच्या लग्नामध्ये करोडोंचा हुंडा घेतला होता. एकावन्न तोळे सोनं, आलिशान अशी फॉर्च्युनर गाडी, कितीतरी किलोंची चांदीची भांडी, एवढं घेऊनही पैशांच्या अजून लालसेपोटी सुनेचा अमानुष छळ करत सतत तिला मारहाण केली. एवढंच नाही, गरोदर काळात सुद्धा अंगावर अक्षरशः काळी निळी पडेपर्यंत तिला मारहाण केली. अंगावर थुंकणं या सगळ्या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणात जसजशा काही गोष्टी समोर येत आहेत त्याच तशा पोलीस तपासावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण ज्याप्रमाणे वैष्णवीचा अमानुष छळ झाला तसाच छळ त्यांच्या मोठ्या सुनेचाही झाला होता. मयुरी हगवणे, राजेंद्र हगवणे यांचा मुलगा सुशील याची पत्नी मयुरीनं सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पौड पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल केली होती, ज्यात तिने सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि आत्महत्या केलेल्या वैष्णवीचा नवरा शशांक याच्या विरोधात मारहाण, छळ केल्याची तक्रार दाखल केली होती. आणि यासोबतच सासरे राजेंद्र हगवणे यांच्यावरती विनयभंगाची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये मयुरीनं सांगितलं होतं की पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी सासू लता या फोनवरती मोठमोठ्याने बोलत होत्या. मयुरीचा नवरा सुशील हा वॉशिंग सेंटरवरती होता, जो त्यांच्याच मालकीचा आहे. वॉशिंग सेंटरच्या पैशावरून लता बोलत असल्याचा अंदाज मयुरीला आला. फोन ठेवल्यावरती लता मयुरीच्या रूमकडे येऊन म्हणाल्या की वाटोळं केलं आमच्या घराचं या पोरीनं, असं म्हणत शिवीगाळ करत तिला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर तिची नणंद करिश्मा सुद्धा तिथं आली आणि तिला घाणेरड्या भाषेमध्ये शिवीगाळ करत मारायला सुरुवात केली. यानंतर तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर शशांक यांनी देखील मयुरीला शिवीगाळ करत तिचे केस ओढून मारहाण करायला सुरुवात केली. किळसवाणा प्रकार म्हणजे मयुरीचे सासरे राजेंद्र हगवणे यांनी मयुरीच्या अप्पर बॉडीला हात लावत तिचे कपडे फाडून मनाला लज्जा येईल असं कृत्य केलं. तिला या सगळ्यांनी काळी निळी पडेपर्यंत मारहाण केली. या दरम्यान शशांकनं तिचा मोबाईल फेकून दिला. त्यानंतर जेव्हा मयुरी आपल्या खोलीत गेली तेव्हा तिच्या रूममधील साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तिचे दागिने कपाटात नव्हते, एवढेच नाही तर ठेवलेले पैसे देखील नव्हते. तेव्हा मयुरीला सासू लता आणि करिश्मानं हे पैसे आणि दागिने घेतल्याचा संशय आला. त्यानंतर तिनं तक्रार दाखल केली. या घटनेवरून हगवणेंच्या घरात दुसऱ्यांच्या लेकीबाळीला किती घाणेरडी वागणूक दिली जात होती याचा प्रत्यय येतो. एका पोलीस अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवरती माहिती देताना म्हटलं की हगवणे यांच्या घरात सतत मारहाणीची प्रकरणं समोर येत होती. वैष्णवीनं या प्रकरणी कधी तक्रार दाखल केली नाही, पण मयुरी जी त्यांची मोठी सून होती यांनी याआधी बऱ्याचदा तक्रार दाखल केली. पण नंतर जेव्हा पोलीस संगनमताचा प्रयत्न करतात तेव्हा मयुरी माघार घेत होती. प्रकरणं भांडणं तिथंच मिटत होती. मात्र सात नोव्हेंबरला जेव्हा तक्रार दाखल केली तेव्हा तिची तक्रारची दखल घेतली गेली होती. पण राजेंद्र हगवणे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते, त्यामुळे पोलिसांवरती राजकीय दबाव हा होताच. त्यामुळे पुढे याचा तपास काही झाला नाही. यानंतर मयुरीनं तर हगवणे यांचं घर सोडून निघून गेली, पण वैष्णवी सगळं सहन करत राहिली.
कदाचित मयुरीनं जेव्हा तक्रार दाखल केली होती तेव्हाच पोलिसांनी हगवणे यांच्या घराण्याला अटक केली असती, ठोस कारवाई त्यांच्या विरोधामध्ये केली असती तर आज कदाचित वैष्णवी जिवंत असती. वैष्णवी नवरा शशांकचा सासू सासरे नंदेकडून होणारा जाच सहन करत राहिली, अगदी गरोदर असताना सुद्धा. पण जेव्हा तिची सहनशक्ती संपली तेव्हा तिनं स्वतःलाही संपवण्याचं पाऊल उचललं. आपल्या आठ महिन्यांचा मुलाला सोडून गेली. या प्रकरणात आता तिघे अटकेत आहेत. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील अजूनही फरार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम अहवालात तिचा मृत्यू गळा दाबून झाल्याचं निष्पन्न झालंय. तिच्या शरीरावरती मारहाणीचे अनेक डाग आढळलेत. विषबाधा झाली का याचा तपास देखील सुरू आहे. आणि याच पोस्टमॉर्टम अहवालामुळे आमच्या मुलीनं आत्महत्या नाही केली, तिची हत्या केली आहे असं कसपटे कुटुंबियांचं म्हणणं आहे. या प्रकरणी आता बावधान पोलीस अधिकचा तपास करतायत. या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगाने देखील गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांना निष्पक्ष आणि तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिलेत. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना तीन दिवसात अहवाल सादर करण्याची देखील मागणी केली आहे. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत आणि राजेंद्र हगवणे आणि यासोबतच सुशील हगवणे यांना अटक होती का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.